बहिणीने आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून भावाने बहिणीच्याच पतीला संपवल्याचा प्रकार पुण्यातील भोसरी परिसरात घडला आहे. आमिर मोहम्मद शेख असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून, दरम्यान पुढं व्हिडिओत काय घडलंय पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार रांदे येथील आमिर शेख आणि त्याच्या शेजारी राहणाऱ्या मुलीने 4 महिन्यांपूर्वी आळंदी येथे आंतरधर्मीय विवाह केला. त्यानंतर ते मोशी येथे राहत होते. आमिर खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करत होता. बहिणीने आंतरधर्मीय विवाह केल्याच्या रागातून आरोपींनी 15 जून रोजी आमिरला दारू पिण्यासाठी बोलावून मोशीतील आदर्श नगर येथून त्याचे अपहरण केले. त्यानंतर आरोपींनी आमिर ह्याचा गळा आवळून खून केला आणि त्याचा मृतदेह आळंदी चाकण रस्त्यावरील निर्जन ठिकाणी नेऊन जाळला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे अवशेष नदीपात्रात फेकले. दरम्यान आमिरच्या पत्नीने पती बेपत्ता झाल्याची तक्रार भोसरी MIDC police ठाण्यात दिली होती. आमिरच्या नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्यावर पोलिसांनी तपास करून खुनाचा उलगडा करून 3 आरोपींना अटक केली. आमिर आणि त्याच्या शेजारी राहणाऱ्या मुलीमध्ये प्रेमसंबंध होते. त्यांचे कुटुंब 20 वर्षांपासून शेजारी राहत होते. त्यांच्या संबंधात सलोख होता. मात्र दोघांनी प्रेमविवाह केल्यामुळे त्यांच्या संबंधांमध्ये मोठी दरी निर्माण झाली.